गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांचे निधन, उद्या गुरुद्वारात होणार अंत्यसंस्कार, शहरावर शोककळा. धुळे शहरासाठी आजची सकाळ अत्यंत दुर्दैवी ठरली असून सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले श्री गुरुनानक साहेब गुरुद्वाराचे प्रमुख संत बाबा धीरज सिंग यांचे मुंबईत उपचारादरम्यान दुःखद निधन झाले आहे. काही दिवसांपूर्वी एका सेवेकऱ्याने केलेल्या जीवघेण्या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले होते, मात्र त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच संपूर्ण शहरावर शोककळा पसरली असून त्यांच्यावर उद्या गुरुद्वाराच्या आवारातच अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. यासाठी गुरुद्वारा प्रशासनाने तयारी सुरू केली असून खबरदारीचा उपाय म्हणून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बाबांच्या जाण्याने केवळ शीख समाजच नव्हे, तर हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन अशा सर्वच धर्मियांनी दुःख व्यक्त केले असून धुळेकरांनी आपला आधारवड गमावल्याची भावना व्यक्त होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.